आदिवासी मुलांना शिक्षणापासून वंचित करून स्वतः कृषी केंद्र चालवत औषध विक्रेता बनला गुरुजी. यावल तालुक्यातील चारमळी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमधील ही घटना आहे. चारमळी येथील महेश पाटील यांनी शिक्षक पदावर रुजू असून ते शाळेत जात नाही. त्यांनी शिक्षक पदावर एका मुलाची नियुक्ती केली आहे आणि ती शासनमान्य आहे म्हणून माझ्या बदल्यात तो रुजू आहे. आणि ह्या बंदास ज्या बारेला मुलगा याला स्वतःला काही लिहिता वाचता येत नाही तो शिकवणार पहिली ते चौथीच्या मुलामुलींना कुठल्या प्रकारेही त्यांना लिहिता वाचता येत नाही. सर स्वतःच्या हातानं नाव गिरवून सांगत आणि मुलांना ते लिहितंय का हे आता एका छोट्याशा व्हिडिओद्वारे आपल्याला समजेल. तर बघा, ती मुलं जी शिकवण्यासाठी बसले त्यांना माहीत नाही की कुठल्या वर्गात शिकता म्हणून अशा प्रकारे शासनाचा पगार आपल्या खिशात घालून जळगाव येथे कृषी केंद्र चालवित आहेत हे गुरुजी आदिवासी मुलांना आदिवासी समाजाला भूलभुलया करत आहेत. अशा शिक्षकाला फसवणुकीचा कलम लावून बडतर्फ करण्याची मागणी आदिवासी बांधव करीत आहेत. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jalgaon.